नमस्कार शेतकरी बांधवांना, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आजपासून आपण जे पाच व्हिडिओ आहेत ते कमी करून या ठिकाणी एकच संपूर्ण शेतमालाचे व्हिडिओ आपण या ठिकाणी रोजचे रोज पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये कांदा, बटाटा, फळे, भाजीपाला हा यांचा संपूर्ण एकच व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी आजपासून पाहायला मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून तसेच हार्दिक शुभेच्छा. तसेच आपल्याला हे वर्ष सुख समृद्धीचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल तसेच पिवळ्या कलरमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला झेंडूच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर शेवंतीच्या दरामध्ये देखील आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. अष्ट्रची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अष्ट्रसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला अष्ट्रचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी आज वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आज गुलछडी स्टिकमध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते.
साठ पासून शंभर पर्यंत.
चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एक शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला गुलाबासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास ते साठ रुपयापासून आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. जिप्सफुलाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतोय. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जरबेराच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. पिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात पिंगडीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून दर पाहायला मिळतात.
कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाह पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये कांद्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दोन दिवसापासून आपल्याला दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून आपल्याला लहान साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. लसणाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लसणासाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे साठ रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. तर आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापासून लसणाचे दर पाहायला मिळतात. बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बटाट्यांच्या दरामध्ये थोडीशी घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाणा पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात. शेवगे शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवगे शेंगासाठी नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून बिटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीसाठी अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वालगावड्यासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधी भोपळ्यासाठी सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
वांग्यांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वांग्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डांग डांगरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पुणेरी गवारसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पावट्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांगे पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन ते चार रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या आल्यासाठी साधारणतः अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वेगवेगळे दर दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांदापातसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून कांदापातचे दर पाहायला मिळतात. मुळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मुळ्यांसाठी साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये तसेच चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून आपल्याला सुटकॉनचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार सुटकॉनचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये पाच रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. रेड ॲपल बोरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रेड ॲपल बोरसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये अठरा ते वीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात.
बघायला आधीर नाही बघायला.
खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून खरबूजचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. लहान साईजमध्ये त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार दोन दिवसापासून आपल्याला लिंबांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळते. त्याचबरोबर सुधारणा देखील आपल्याला लिंबांच्या दरात पाहायला मिळते.
ए बरोसले.
पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
या
चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
माल भारी है, पिंक बॉक्स आहे.
हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
गाडी लय बाजू.